गुरुदेव. प्रसन्न वास्तूमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्टेअरकेस म्हणजे जिना कुठे असावा, वास्तूमध्ये कुठे असावा. तर सर्वप्रथम जिना अशा ठिकाणी असावा की तो मेन दरवाजाच्या जवळपास असावा, म्हणजे इझिली आपल्याला तो ॲसेस करता येईल असा. तर सम्रांगण सूत्रधारमध्ये सांगितलेलं आहे की जिना हा क्लॉकवाईजच असावा, दक्षिणावर्ती असावा. त्याच्या स्टेप्स ह्या विषम असाव्यात. विषम स्टेप्स म्हणजे कशा, तर इंद्र यम राजा. आपण स्टेप्स मोजत गेलो तर इंद्र यम राजा, राजामध्ये आपण थांबलं पाहिजे. शेवटचा स्टेप्स हा राजामध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीने क्लॉकवाईज जिना पाहिजे आणि शक्यतो तो दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावा जिना. ईशान्य दिशा हे वर्ज्य आहे जिन्यासाठी, उत्तर कुबेरस्थान सुद्धा वर्ज्य आहे. त्याचबरोबर जिना हा पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे चढत जाणारा असावा आणि उत्तरेकडे व पूर्वेकडे खाली उतरत येणारा असावा. जिन्याचा जो ट्रेड असतोय, टप्पा असतोय, त्याची रुंदी कमीत कमी 11 इंच ठेवावी व रायझर जो असतोय तो जास्तीत जास्त 7 इंच ठेवावा. टप्प्याची पूर्ण रुंदी ही कमीत कमी 3.5 फुटाची असावी.